ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
यंदाच्या गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये मानाच्या सोमेश्वर गणेश मंडळाच्या आरतीवरनं निर्माण झालेल्या वादावरती मंडळाचे मार्गदर्शक कृष्णराव खरे यांनी स्पष्टीकरण दिलंय. नवीन लोकप्रतिनिधी अमोल खताळ यांनी मानपत्रावरनं नाराजी व्यक्त करत मिरवणुकीमधनं निघून जाण्याचा निर्णय घेतल्यानं हा वाद समोर आला होता. रंगार गल्लीमधील एकशे तीस वर्षांची परंपरा असलेल्या सोमेश्वर मंडळाची विसर्जन मिरवणूक यंदाचा चर्चेचा विषय ठरली आहे. लोकनेते बाळासाहेब थोरात हे दरवर्षी मानाच्या गणपतीला उपस्थित असतात, किंबहुना त्यांच्या हस्तेच संगमनेरच्या गणेश विसर्जनाच्या मिरवणुका सुरू होतात. गेल्या वर्षीच्या निवडणुकीमध्ये आमदार झालेले अमोल खताळ आणि माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे दोघेही आरतीसाठी उपस्थित होते. संभाव्य वाद टाळण्यासाठी मंडळानं दोनही नेत्यांसाठी स्वतंत्र आरतीच्या ताटांची व्यवस्था केली होती. दरम्यान सोमेश्वर मंडळाचे मार्गदर्शक आप्पासाहेब खरे यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या माहितीनुसार आरती व्यवस्थित पार पडली, मात्र त्यानंतर मानपत्रावरून वाद सुरू झाला. खरे यांच्या वडिलांच्या नावानं स्थापन झालेल्या शिल्पकार सुंदरराव गोविंदराव मिस्त्री कला प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी कला आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संस्थांचा गौरव केला जातो. यावर्षी देखील हिंदू राजा प्रतिष्ठान आणि देवी गल्ली गणेश उत्सव मंडळाला सन्मानपत्र देण्यात येणार होतं आणि हिंदू राजा प्रतिष्ठानचे मानपत्र बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते आणि देवी गल्ली गणेश उत्सव मंडळाचे मानपत्र आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते दिलं जाणार होतं.
मात्र खताळ यांनी हे मानपत्र एका कार्यकर्त्याच्या हातामध्ये फेकून दिलं आणि माझा अपमान झाला असं सांगत मिरवणुकीमधनं निघून गेले. या संपूर्ण घटनेवरती बोलताना खरे यांनी स्पष्ट केलं की विसर्जन मिरवणुकीला कोणाला बोलवायचं हा पूर्णपणे मंडळाचा अधिकार आहे आणि ती कोणतीही प्रशासकीय बाब नाही. मानपत्राचा सन्मान देखील प्रतिष्ठानच्या माध्यमामधनं दिला जातो आणि तो कोणत्याही आमदारांना दिला जात नाही. सोमेश्वर मंडळानं कोणालाही मानपत्र दिलेलं नाही, यापुढे देणार नाही असं त्यांनी म्हटलंय. विसर्जन मिरवणुकीसाठी लागणारा मोठा वेळ लक्षात घेता मंडळानं दोन हजार दोन पासनं नामदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली मोठा निर्णय घेत विसर्जन मिरवणुकीला सकाळी सुरुवात केली आणि तेव्हापासनं त्यांना आरतीला बोलावलं जातं असं स्पष्ट करत खरे यांनी म्हटलं की मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीच्या आरतीचा मान हा कधीही आमदारांना दिला जात नाही. यापूर्वी गल्लीमधील रहिवासी असलेले बी जे खताळ पाटील मंत्री असताना देखील त्यांना या आरतीसाठी बोलावलं गेलं नव्हतं. आमदारांच्या हस्तेच मिरवणूक निघायला पाहिजे असा कोणताच नियम नाही. माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे सर्वांचे मित्र आहेत. त्यांनी संगमनेरमध्ये अत्यंत चांगल्या परंपरा सुरू केल्या आहेत. तसेच त्यामुळे दरवर्षी त्यामुळे दरवर्षी अगदी मंत्री असताना सुद्धा ते मानाच्या गणपतीच्या आरतीला उपस्थित राहत आहेत. त्यामुळे झालेली घटना गैरसमजामधनं घडली आहे. आमदार खताळ यांनी ती समजून घ्यायला हवी असं मत आप्पासाहेब खरे यांनी व्यक्त केलं. तर येत्या वर्षात आमदारांना विसर्जन मिरवणुकीसाठी बोलावलं जाईल की नाही याचा निर्णय आता मंडळच घेईल असं देखील खरे यांनी शेवटी स्पष्ट केलंय.
सर, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये
हं.
सोमेश्वर मित्रमंडळ गणपती सर जी बातमी गेली त्या बातमीच्या अनुषंगाने काल झालेलं प्रकरण दोन्ही आमदारांमध्ये, तर त्या पर त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे सोमेश्वर मित्र मंडळाच्या दृष्टिकोनातून?
हं. हं. श्री सोमेश्वर रंगारगल्ली तरुण मित्र मंडळ याची एकशे तीस वर्षाची परंपरा आहे. मी सत्तर वर्षापासून त्या मंडळामध्ये काम करत आलेलो आहे. दोन हजार एक मध्ये बाळासाहेब थोरात, नामदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सकाळी गणेश उत्सवाची मिरवणूक काढण्याचा निर्णय घेतला, कारण ते आमचे पूर्वीचे मित्र होते, नंतर आमदार झाले. आणि मग दोन हजार एक पासून त्यांना आम्ही सकाळी विसर्जन मिरवणुकीला बोलवतो. त्यावेळेला शासकीय सगळे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित असतात. मी माझ्या वडिलांच्या नावाने शिल्पकार सुंदरराव गोविंदराव मिसरे कला प्रतिष्ठान त्या ठिकाणी सुरू केलेले सार्वजनिक वाचनालय आणि अभ्यासिका, आणि त्या कला प्रतिष्ठानचे बक्षीस मी माननीय आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते दोन हजार अकरा पासून देत आलेलो आहे. गेल्या वर्षीपर्यंत अठ्ठावीस बक्षिसं मी आमदारांच्या माध्यमातून वेगवेगळ्या मंडळाने केलेल्या चांगल्या कामाबद्दल त्यांना ती मानपत्र दिलेली आहेत. त्यामध्ये कालचं जे प्रकरण होतं तर काल एक मानपत्र मी बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते हिंदू राजा ढोल ताशा पथकांना देणार होतो आणि दुसरं जे मानपत्र आहे देवी गल्ली गणेशोत्सव मंडळाला ते आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते देणार होतो. दोन्ही पत मी त्यात मानपत्र घेतलं, एक पत्र साहेबां बाळासाहेबांच्या हातात दिलं, दुसरं मी अमोल खताळच्या हातात दिलं. त्याने लगेच ते पत्र म्हणजे मानपत्र आमच्या एका कार्यकर्त्याच्या हातात फेकून दिलं आणि माझा अपमान झाला म्हणून तो तिथून निघून गेला. खरं तर या मंडळामध्ये विसर्जन मिरवणुकीला कोणाला बोलवायचं, कोणाच्या हस्ते, हा पूर्णपणे मंडळाचा निर्णय आहे. ही काही प्रशासकीय अशा प्रकारची निर्णय कोणी घेतलेला नाही, ती प्रशासकीय याच्यामध्ये ती मिरवणूक झालेली नाही. गैरसमजाने हे सगळं घडलेलं आहे. आमदार खत अमोल खताळ यांनी ही गोष्ट खरं समजून घ्यायला पाहिजे होती. अगोदर मी ही गोष्ट त्यांना सांगितली होती, तरी देखील त्यांनी अशा प्रकारचं ते मानपत्र फेकून देऊन सगळ्या मंडळाचा नव्हे तसं आमच्या या मानाच्या गणपतीचा सुद्धा अपमान केला असं माझं वैयक्तिक मत आहे.
आपण त्यांना आमंत्रण दोन्ही आमदारांना, एक माजी आमदार आणि एक विद्यमान आमदार यांना तुम्ही आमंत्रण दिलं होतं, त्यावेळेस तुम्ही सांगितलं होतं का का तुम्ही दोन्ही आमदार तिथं उपस्थित राहणार आहे म्हणून?
सांगितलं होतं की दोन्ही आमदार तेथे येणार, त्यासाठी आम्ही दोन स्वतंत्र पूजेचे ताटं ठरवले होते, तयार केले, पूजा झाली, आरती झाली, सगळं व्यवस्थित पार पडलं. बाळासाहेब थोरात एक शब्द बोलले नाही, त्यांच्या एकही शब्द नाही, फक्त मानपत्र मी त्यांच्या हातात दिलं आणि दुसरं अमोल खताच्या हातात दिल्याबरोबर त्यांनी ते टाकून देऊन तो रागाने तिथून निघून गेला.
परंतु हे दोन आरतीचे ताट करणं हे हेही सांगितलं होतं का आपण करणार आहे दोन आरतीचे ताट?
हा हो, दोन्ही ताटं आम्ही करणार आहे. अगोदर आमदार बंद करा वाटलं दोन मिनिट.
खरं म्हणजे संगमनेर शहराच्या दृष्टिकोनातून सोमेश्वर मित्रमंडळ हे मानाचं गणपती, तर ह्या गणपतीला जे कोणी आमदार होतील भविष्यात तर त्यांना हा मान असतो का, असं काही ठरलेलं आहे का?
हम्म मुळीच नाही. यापूर्वी सुद्धा विजय खताळ पाटील कॅबिनेट मंत्री होते, आमच्या गल्लीत राहत होते, आमच्या वडिलांना त्यांचा ऋणानुबंध होता, पण कधी त्यांना आम्ही बोलवलं नाही. कारण अशा प्रकारे आमदाराच्या हस्तेच विसर्जन मिरवणूक निघाली पाहिजे असा कुठल्याही प्रकारचा नियम नव्हता. नाही, आम्ही दोन हजार एक पासून बाळासाहेबांच्या हस्ते ही मिरवणूक सुरू का केली, तर सकाळी मिरवणूक सुरू करण्यामागे काही मंडळ मध्ये घुसले आणि त्यामुळे आम्ही सकाळी निर्णय घेतला आणि वादाचा मुद्दा टाळला. बाळासाहेब थोरात हे आमचे मित्र असल्यामुळे आम्ही एक आमदार म्हणून त्यांना बोलवायला लागलेलो आहे. त्यामुळे हा जो निर्णय आहे तो मंडळाचा पूर्णपणे आहे. इथून पुढेही आमदारांनाच बोलवलं पाहिजे विसर्जन मिरवणुकीला असं मुळीच नाहीये. आमच्या मनाचा निर्णय आम्ही पुढच्या वर्षी बोलू किंवा बोलवणार नाही. हा मंडळाने एकमताने निर्णय काल घेतला.
श्री सोमेश्वर मंडळाने आमदार ज्या वेळेला दोन्ही एकत्र येणार, त्यामुळे आम्ही जाणीवपूर्वक दोन स्वतंत्र अशा प्रकारचे ताटं केले, कारण एका मंडळामध्ये दोन आमदार एकत्र आले आणि निष्कारण संघर्ष निर्माण झाला असं एक क्लिप माझ्या पाहण्यात आली होती आणि म्हणून आम्ही दोन स्वतंत्र ताटं त्या ठिकाणी निर्माण केले. आरती सुद्धा व्यवस्थित झाली, कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी गालबोट लागलं नाही, कोणी वाईट बोललं नाही, कोणीच एकमेकांना. फक्त जे बक्षीसपत्र होतं आमचं मानपत्र, ते मानपत्र आधी बाळासाहेबांच्या हातात दिलं. दोन तजवीरी होत्या, एक त्यांना दिलं, दुसरी लगेच त्यांना दिले एका क्षणात, एक म्हणजे काही क्षणाचा फरक पडला आणि त्यामुळे त्यांना असं वाटलं की त्यांना आधी मानपत्र दिले आणि मला नंतर मानपत्र. मानपत्र हे मंडळाने दोन्ही आमदारांना कधीच दिलेले नाहीये, इथून पुढेही दिले जाणार नाही. हे संगमनेरामध्ये कार्य करणारे जे मोठमोठे मंडळ आहेत, सामाजिक कार्य करणारे आहेत, त्याचबरोबर काही कला क्षेत्रात काम करणारे आहेत, अशा लोकांना आम्ही दोन हजार पासून हे आमच्या वैयक्तिक खरे प्रतिष्ठानच्या माध्यमातून बक्षीस आमदारांच्या हाताने सन्मानाने देत असतो आणि त्यामुळे त्या मन मानपत्र देत असताना आम्ही या ठिकाणी दोघांना स्वतंत्र त्यांच्या हस्ते मानपत्र देण्याचा प्रयत्न केला. त्यांचा काय गैरसमज झाला हा त्यांच्या त्यांनाच माहिती आहे.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी doctor Amit Dhole, M D Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.